राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल माननीय श्री महादेवदादा दबडे यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र तसेच माननीय महादेवदादा दबडे युवा शक्ती मिरज तालुका. नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महादेव दबडे यांची राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन शुभेच्छा दिल्या. मिरज पूर्व भागातील जयंत पाटील यांच्या गटाला मोठा धक्का. मिरज तालुक्यातील युवा नेते महादेव दबडे यांची राष्ट्रवादी अजितदादा गट पक्षाच्या विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड झाली. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते महादेव दबडे यांना निवडीचे पत्र देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विविध भागांचे मंत्री व पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अनिकेत तटकरे, सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी, युवक तालुका अध्यक्ष राजू शेख उपस्थित होते. मिरज तालुक्याच्या ग्रामीण भागाचा अनुभव असणारे युवा नेतृत्व महादेव दबडे यांच्या माध्यमातून मिळाले आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी पक्षाची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील, पक्ष जोमाने वाढवतील असा विश्वास प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनी व्यक्त केला. लवकरच पक्षात मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश करणार असल्याचे दबडे यांनी यावेळी सांगितले. दबडे यांच्या निवडीने पंचायत समिती जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी पक्षाला मोठी ताकद मिळणार आहे. युवा कार्यकर्त्यांची मोठी फळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय झाली आहे. महादेव दबडे यांनी विद्यार्थी व बेरोजगार तरुणांच्या समस्या आंदोलनाच्या माध्यमातून सोडवल्या आहेत. त्यामुळे तरुणांकडे तरुण वर्गाचे मोठे संघटन आहे. सर्व सामान्य कुटुंबातील राजकीय वारसा नसलेला तरुण आज मिरज पूर्व भागातील सर्वसामान्य जनतेचा आवाज बनून पुढे आला आहे. महादेव दबडे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा विस्तार सुरू असून एक एक कार्यकर्ता अजित पवार गटामध्ये जोडला जात आहे. मिरज पूर्व भागामधील जयंतराव पाटील राष्ट्रवादी गटाला हा मोठा धक्का समजला जात आहे.